ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले.
उद्धारायाले दीन जना, उद्धारायाले दीन जना,
उद्धारायाले दीन जना.
तुमचा आमचा उद्धार देव नाही करू शकत, कारण देवाला उद्धार करण्याकरिता एकतर भक्त पाहिजे. तुम्ही म्हणाल महाराज आम्ही भक्त नाही का? 7 दिवसापासून शिवपुराण ऐकतो, 7 दिवसापासून कीर्तन ऐकतो, आम्ही भक्त नाही का? हो नाहीच आहे ना. मी नाही तर तुम्ही कोण? भक्त नाही आपण. खरा पुण्यवान असेल त्याने हात वरती करा, माझाच नाही. बरं, जे पापी असेल त्यांचा हात वरती करा, त्यांनी हात वरती करा. आता सिद्ध करून तुम्हीच दाखवलं की आम्ही पुण्यवान नाही, आम्ही पापीही नाही. देवाला उद्धार करण्याकरिता एक तर भक्त लागतो, नाहीतर दुष्ट लागतो. मग आम्ही पापीही नाही म्हणजे दुष्टही नाही आणि भक्तही नाही, मग तुमचा आमचा देव उद्धार कसा करेल? कळलं का? लॉजिक कळलं का? सूत्र कळलं का याचं? देवाला उद्धार करण्याकरता भक्त लागतो, देवाला उद्धार करण्याकरता भक्त लागतो, नाही तर त्याला मुक्ती देण्याकरिता तो पापी लागेल, कंस लागेल, नाही तर रावण लागेल, दुःशासन लागेल, दुर्योधन लागेल. मग तुमचा आमचा अवतार कोण करिता? तुमच्या आमच्या उद्धाराकरिता कोण आहे? नाही का? उद्धाराया जन प्रमाण झालेलं आहे. तुमचा आमचा उद्धार करण्याकरिता संतांशिवाय पर्याय नाही. आता संत आणि देवमध्ये यामध्ये फरक पहा. आणि त्यावेळेला फक्त टाळ्या वाजवायच्या. आम्ही समजू की आता आपलं कीर्तन आटोपलं पाहिजे. तसंच उशिरा सुरू झालं, 11 वाजून राहिले इथे. तर पाहू आता जितकं जमेल तितकं. तर देव केव्हा अवतार घेतो? कीर्तनकाराला गीता पाठ नसली तरी चालते, पण 2 अभंग 2 श्लोक पाठ पाहिजे चौथ्या अध्यायातले. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. नाही का? जे धर्म जाता आघवे युगी युगी मियाची रक्षावे ऐसा उगुहा स्वभावे आद्य असे. ज्या वेळेला धर्माला ग्लानी येते, धर्माची जागा अधर्म घेतो. आता अधर्म कोण करतो? दुष्ट लोक करतात.